कसं आहे माहिती आहे का, तुम्ही अति करता रे काही गोष्टी, सगळी पोरं म्हणजे <clears throat> तुम्ही ना अति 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 करता कुठली गोष्ट. कारण की कसं माहिती आहे का, एक मी तुम्हाला स्टोरी सांगतो, ऐकून घ्या का. ऐक ना, एक स्टोरी सांगतो. कसं असतं माहिती आहे का, हे बघ, एक भुंगा असतो. भुंगा म्हणजे काय माहिती आहे ना? काय रे, एक भुंगा असतो, तो लाकडं लाकडं फोडतो, लाकडामध्ये तो घर करतो. सर्वांनी लक्षात ठेवा का, सर्वांसाठी ती गोष्ट चांगलीसाठी असणार आहे ते. कसं असतं माहिती आहे का, एक भुंगा असतो, म्हणजे आपल्या भाषेमध्ये आपण त्याला घोंगेरा काय बोलतो ते असेल, ओके. तो भुंगा, भुंगा त्याला वाटत, भुंगा असतो तो ना लाकडामध्ये घर करतो, घर फोडतो तो, लाकूड फोडतो तो, तो ओके. असा असतो तो. तो एक दिवस ना तो एक तळ्याच्या इथे जातो आणि तो तळ्यामध्ये कमलाची फुलं असतात, तर कमलाच्या फुलातला तो रस प्यायचा, निघून जायचा. आता म्हणजे त्या दिनक्रम दररोजचा चालू असतो त्याचं. कमलाच्या फुलात जायचा, रस प्यायचा तो आणि निघून जायचा, उडून जायचा का थोडक्यात म्हणजे उडून जायचा. पण एक दिवस असा येतो, लक्षात ठेव, एक दिवस असा येतो, तो रस पिण्यात एवढा मग्न झाला त्या गोष्टीमध्ये तो, म्हणजे पूर्ण तो रमून गेला त्या गोष्टीत, तो पूर्ण त्याने वाहून घेतलं त्याला इकडे बघ ना, म्हणजे पूर्ण तो अंधाधुंद झाला तो, पूर्णच्या पूर्ण तो पूर्ण त्याचा ब्लँक झाला, काय असेल ते वाटेवर. तर तो एक दिवस एक येतो, असं मध पिण्यामध्ये एवढा मग्न होतो, एवढा मग्न होतो. आणि संध्याकाळी कसं असतं, संध्याकाळी 5-6 वाजले का, संध्याकाळ झाली का अशी मिटात म्हणजे बंद होतात ना असं. तो मध पिण्यामध्ये कमलाच्या फुलामध्ये एवढा मग्न झाला, एवढा मग्न झाला का ती पानं मिटकतात ना अशी, म्हणजे पाकळ्या वगैरे असं बंद होतात ते. तो त्यातून तो त्यामध्ये तो तडफडून तडफडून मेला तो. आला का लक्षात तुझ्या? काय बोलतो मी? तो तडफडून तडफडून मेला तो, एवढा म्हणजे भुंगा असा लाकडाला तो होल पाडणारा, तो तो तडफडून तडफडून मेला, तो बाहेर पडू शकला नाही. का? कारण काय त्याला? त्याला जास्त लत लागली म्हणजे ना, म्हणजे थोडक्यात म्हणजे आपल्या मराठी भाषेत म्हणजे सांगतो तुला समजून आपल्या, त्याला लत लागली त्याला, तो एवढा त्यात मग्न झाला, एवढा मग्न झाला, तो तो बाहेर पडू शकला नाही. तो एवढा भुंगा, तो लाकडामध्ये घर करणार, लाकड फोडणारा, तो हे फोडू शकला नाही. म्हणजे मोरल ऑफ the story सर्वांनी लक्षात घ्या, जास्त गुंतून नका जाऊ कुठल्या गोष्टीमध्ये. एकच सांगणे मला बस, करा थोडंसं करा, सगळ्या गोष्टी चालतात रे, पण एवढं पण नका तुम्ही ते एवढं हे करून जाऊ का तुम्ही बरबाद व्हाल पूर्ण त्याच्यामध्ये. तुम्हाला समजलं मला काय बोलायचं थोडक्यात ते? मोरल ऑफ the story काय तुम्ही सांगू शकता? समजलंच तुम्हाला? तुम्हाला समजलं असेल मला काय नक्की काय बोलायचं ते. तर अशा गोष्टी असतात, म्हणजे कुठल्या असं प्रेम असू दे, काही असू दे, तेवढं तेवढं करा. एवढं तुम्ही का त्यामध्ये तुम्ही बरबाद व्हाल असं तर नक्की नका करू. बस एवढंच सांगणं आहे माझं. बघा नक्की.